हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत. आज आपण शंकरपाळीची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी आपण किलोच्या प्रमाणात आणि वाटीच्या प्रमाणात पाहणार आहोत. किलोनुसार आपण 1 किलो मैदा, वाटी प्रमाणानुसार 4 वाट्या मैदा आपण घेतलेला आहे. त्याच्यानुसार आपण पाव किलो पिठी साखर आणि वाटीनुसार 1.25 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. 1 वाटी दूध, 1 वाटी तूप, 1 छोटा चमचा आपण सोडा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण एक परत घेतलेली, त्याच्यामध्ये आपण सर्व घेतलेली पिठी साखर आपण ही सर्व चाळून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये सर्व घालून घेणार आहोत. पिठी साखर घालून झाल्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये जो आपण एक छोटा चमचा सोडा घेतला होता तो सोडा त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, आपण अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे. 1 वाटी तूप घेतलेलं आहे, ते त्याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. आता तूप आणि पिठी साखर, मीठ, सोडा हे सर्व चमच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. तूप हे आपण वितळून घेतलेलं असावं. आपण आता हे हाताच्या साहाय्याने सर्व मिक्स करून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिट आपण हे पिठी साखर तुपामध्ये मिक्स करून घ्यायची. आपण आता जे थोडंसं 1-2 चमचे तूप साईडला ठेवलं होतं ते पण घालून घेणार आहोत. अजून एकदा आपण हे सर्व पिठी साखर हे तुपामध्ये मिक्स करून घेणार आहोत. सर्व मिक्स झाल्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये जे दूध आहे रूम टेम्परेचरवरचे दूध आहे त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि ते हाताच्या साहाय्याने सर्व फेटून घेणार आहोत. दूध, साखर, पिठी साखर आणि तूप, सोडा आणि मीठ हे सर्व छान वितळून घेणार आहोत. हाताच्या साहाय्याने सर्व पिठी साखर एकसारखी वितळून घ्यायची. आता आपली पिठी साखर सर्व वितळून झालेली आहे दूध तुपामध्ये. आपण त्याच्यामध्ये आपण जेवढा सुरुवातीला आपण जेवढा बसेल तेवढा मैदा घालून घेणार आहोत. आपण थोडासा त्यातला 1 वाटी मैदा साईडला ठेवलेला आहे.
आता आपण सर्व हे त्या मिश्रणात मिक्स करून घेणार आहोत. छान असं हे मळून घ्यायचं. आता आपण जो उरलेला मैदा होता तो पण सर्व घालून घेणार आहोत आणि हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता याचा छान प्रकारे असं मुटका बनत आहे. आपण थोडंसं दूध घेऊन आपण त्याचा घट्टसर असा डो बनवून घेणार आहोत. जे दूध घेतलेलं आहे ते थोडं थोडं करून असं दूध त्याच्यामध्ये घालून त्याचा घट्टसर असा डो बनवून घ्यायचा. आता आपला सर्व मैदा हे साखर, पिठी साखर हे मिक्स करून झालेले आहे. आपण आता ह्याचे शंकरपाळ्यासाठी आपण त्याचा एक मोठ्या साईजचा आपण उंडा बनवून घेऊया. हाताच्या साहाय्याने गोल बनवून घेऊया. आता आपण हे जाडसर असं लाटून घेणार आहोत. जास्त पण जाड नाही आहे, मीडियम साईज असं लाटून घेणार आहोत. आता आपलं हे सर्व छान असं लाटून झालेलं आहे. आता आपण याला कट करून घेणार आहोत. सुरुवातीला साईडच्या कडा आपण त्याच्या कट करून घेणार आहोत. आपण एकसारख्या सर्व शंकरपाळ्या कट करून घेणार आहोत. आता उभ्या झालेल्या आहेत, आता आपण आडवे त्याला कट मारून घेणार आहोत.
तुम्ही शंकरपाळ्यांना कोणताही आकार देऊ शकता, कापणीसारखा आकारात पण तुम्ही कट करू शकता. आपण चौकोनी आकारात कट करणार आहोत. शंकरपाळ्यांमध्ये जास्त प्रमाणात जर साखरेचा वापर झाला तर शंकरपाळी ही कडक होते. त्यामुळं 1 किलोला पाव किलो पिठी साखर पुरेशी असते. आता आपल्या सर्व शंकरपाळ्या कट करून झालेल्या आहेत. आपण आता त्या शंकरपाळ्या सर्व मोकळ्या करून आपण घेणार आहोत. सर्व शंकरपाळ्या आपण ह्या सुट्ट्या अशा करून घेऊया, एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तोपर्यंत आपण गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता एवढ्या जाडीच्या शंकरपाळ्या लाटून घ्यायच्या. आता आपलं तेल तापलेलं आहे. आपण ते तेलामध्ये आपण शंकरपाळ्या सोडून घेणार आहोत. तेल जास्त पण नाही, मीडियम साईजचं तापवून घ्यायचं, जास्त पण नाही. तुम्ही पाहू शकता की शंकरपाळ्यांना खूप छान पूड सुटलेले आहेत. आता आपल्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपण सर्व शंकरपाळ्या तळून घेणार आहोत.
आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता. आपण थोडेसे फोडून पाहूया, पटकन फुटत आहेत. आता आपल्या 1 किलोच्या प्रमाणातल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.